हा, आम्हाला इथून कार्ड पाहिजे. आम्ही इथून कार्ड घेण्याशिवाय जाणार नाहीत. आम्ही नंदुरबारला बी दोन दिवस हैराण झालेलो आहे. दोन तीन वेळेस भाडं तोडं खर्च करून आम्ही जातो, रोजच जात होतो दर मंगळवारी, तरी पण आम्हाला भेटत नाही.
रोजंदारीचे लोक आलेले.
नीट आता हे दुसरा
रोज
बोर्ड कालच लावायला पाहिजे होता.
दिवस आहे आम्हाला दोन.
हा रोज
हा, मग नाही तर तुम्ही अगोदरच सांगायला पाहिजे होतं आम्हाला.
हा खसुरी करते आमची,
आम्ही इथून निघणार नाही, सगळ्या महिला इथंच थांबणार आहेत आम्ही बस.
खसुरी करते आमची तुमची आमची
हा, आता मग ग्रामपंचायतला वाटप करा आमची वाली कार्डाची.
तुम्ही कुठून आले?
आम्ही शादा लोणखेड्यावरून आलेलो आहे.
आम्ही आलो बोराहून.
नंदुरबारला दोन वेळेस जाऊन आलो. नंदुरबारला बी एक वाजायचे जायचो, पाण्यात थांबायचो आम्ही, तरी पण आम्हाला तिथं वाटप झालेली नाहीये.
इथून साहेब, इथून साडे कोणी
माहितीये का? असंच झालेलं आहे.
ब्राह्मणपुरी गावहून आहे. आम्ही दोन दिवसपासून परेशान होतोय. पाच सहा दिवसाची मुदत आहे वाटपची, पण एक दिवस वाटप करून यांनी बंद करून दिलं. लोक दोन दोन तीन तीन दिवसपासून इथं लाईन लावून बसलेले आहेत. लोक भुके तिसे बसलेले आहेत. तुम्ही क- काही एक नियोजन टाका की को- कोणाच्या ग्रामपंचायतला ज्याच्या त्याच्या गावाला द्या, ग्रा- ग्रामपंचायत मध्ये ज्याच्या त्याच्या अंगी लावून द्या. तुम्हाला नसेल जमत तसं तर तुम्ही पण लोकांना परेशान नका करू.
नाही ते घरोघर वाटप करा पोस्ट.
लोकांना ऑफिस खोलावंच लागेल आज. इथून कोणी हलणार नाहीये ना. यांना को- कोणालाही काही झालं तर हे लोक जिम्मेदार राहतील.
आज वाटतच पाहिजे.
जन्मदार आहे,
हा, काही सोय नाही इथं, खायची नाही, प्यायची नाही, काही सोय नाही.
यांनी पाण्याची सुविधा ठेवायला पाहिजे.
आज वाटपच पाहिजे म्हणा.
पब्लिक सर्व परेशान होते.
आज आम्ही घेऊनच जाणार म्हणा आम्ही.
आम्ही जर
ते असेल जिम्मेदार आहे.
हा, आज घेऊनच जाणार म्हणा आम्ही म्हणा.
फायदा घेतोय, आमच्यासाठी ते पण फायदा घेत आहे ना, यांचा पण फायदा होतोय.